नुकत्याच जाहीर झालेल्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचा दणदणीत विजय झालाय. भाजपला 70 जागांपैकी 48 जागांवर यश मिळाले, तर आम आदमी पक्षाला केवळ 22 जागांवरती समाधान मानावे लागले. विशेष म्हणजे तब्बल 27 वर्षानंतर भाजपला दिल्लीमध्ये सत्तेमध्ये परतता येणार आहे. 1993च्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भाजप शेवटची विजयी ठरली होती. तेव्हापासून भाजपला राजधानी दिल्लीत सत्तेपासून दूर राहावं लागलं होतं. त्यामुळे भाजपसाठी दिल्लीतील हा विजय ऐतिहासिक ठरलाय. आता या ऐतिहासिक विजयानंतर दिल्लीत मुख्यमंत्री पदाची कमान कोण सांभाळणार याची देखील अनेकांना उत्सुकता आहे. मग भाजपचा दिल्लीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असेल याच विषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. खरं तर दिल्लीच्या विधानसभेच्या आजपर्यंतच्या इतिहासात भाजपचा एकही मुख्यमंत्री 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करू शकला नाही. कारण 1993च्या विधानसभा निवडणुकीत भाजपची पहिल्यांदा सत्ता आली होती, तेव्हा त्यावेळी मदनलाल खुराना हे दिल्लीचे मुख्यमंत्री बनले. पण त्यांनी केवळ 2 वर्ष 86 दिवस मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यानंतर डॉक्टर साहिब सिंग मीरसिंह वर्मा हे मुख्यमंत्री बनले. परंतु वर्मा देखील 93ची विधानसभा बरखास्त होईपर्यंत मुख्यमंत्री पदावर थांबले नाहीत. त्यानंतर 52 दिवसासाठी सुषमा स्वराज मुख्यमंत्री बनल्या होत्या. त्यानंतर आजपर्यंत दिल्लीत भाजपची सत्ता नव्हती. त्यामुळे एका अर्थाने आता जे मुख्यमंत्री होतील ते ऐतिहासिक ठरणार आहेत. त्यामुळे आता भाजपचा दिल्लीत मुख्यमंत्री कोण असेल याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. याबाबत वेगवेगळ्या नावांची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातीलच काही चर्चेत असलेली नावे आपण पाहूयात. भाजपच्या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सर्वात आघाडीचं नाव आहे ते प्रवेश वर्मा यांचं. प्रवेश वर्मा हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे पुत्र आहेत. प्रवेश वर्मा यांनी नवी दिल्ली मतदारसंघातून निवडणूक लढवत अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय. त्यामुळे प्रवेश वर्मा हे दिल्लीतील जायंट किलर देखील ठरले आहेत. त्यातच वर्मा हे जाट समाजातून येतात. त्यांना मुख्यमंत्री पद दिल्यास भाजपला हरियाणातील जाट समाजालाही आपल्याकडे वळवणं सोपं होणार आहे, कारण हरियाणात मोठ्या प्रमाणात जाट समाज आहे. निवडणूक जिंकल्यानंतर प्रवेश वर्मा यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे प्रवेश वर्मा हे दिल्लीचे मुख्यमंत्री होतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येते. आता प्रवेश वर्मा यांच्या पाठोपाठ मुख्यमंत्री पदासाठी सर्वात जास्त चर्चेत असणारं नाव म्हणजे दुष्यंत कुमार गौतम. दुष्यंत कुमार गौतम हे करोलबाग विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेत. ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. तसंच त्यांनी राज्यसभेचे खासदार म्हणून देखील काम केले. दुष्यंत कुमार गौतम यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी का चर्चेत आहे याचं कारण म्हणजे ते अनुसूचित जमातीचे प्रतिनिधित्व करतात.
भाजपचे वरिष्ठ नेते आगामी बिहार विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेत दुष्यंत कुमार गौतम यांना मुख्यमंत्री पद देऊन बिहारचा अनुसूचित जातीतला मतदार आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करू शकतात, कारण बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात अनुसूचित जातींची लोकसंख्या आहे. तसेच भाजपच्या सध्याच्या मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तींमध्ये एकही मुख्यमंत्री अनुसूचित जातीतला नाही. त्यामुळे भाजप दिल्लीत अनुसूचित जातीतला मुख्यमंत्री करून बिहारची सूत्र हलवू शकतो अशा देखील चर्चा होत आहेत. आता मुख्यमंत्री पदासाठी तिसरं महत्त्वाचं चर्चेत असणारं नाव म्हणजे मनोज तिवारी. खासदार मनोज तिवारींना राज्याच्या राजकारणात सक्रिय करत मुख्यमंत्री केलं जाईल अशा देखील चर्चा सुरू आहे. मनोज तिवारी हे पूर्वांचल समाजातून आले आहेत आणि ते भोजपुरी स्टार देखील आहेत. भाजपकडून 3 वेळा खासदार बनलेले तिवारी यांच्याकडे दिल्ली भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची देखील जबाबदारी होती. उत्तर भारतीय मतदारांमध्ये त्यांची मोठी लोकप्रियता असल्यानं भाजपच्या विजयात त्यांचं महत्त्वाचं योगदान मानलं जातं. त्यामुळे तिवारी यांनाही मुख्यमंत्री केलं जाऊ शकतं अशा देखील चर्चा सुरू आहेत. खरं तर मनोज तिवारी, प्रवेश वर्मा, दुष्यंत कुमार गौतम यांच्याशिवाय विजेंदर गुप्ता, सतीश उपाध्याय, अरविंदर सिंग लवली यांसारख्या नेत्यांची नावं चर्चेत आहेत. जर भाजपने मुख्यमंत्री पदासाठी महिला उमेदवारांची निवड केली तर बांसुरी स्वराज, मीनाक्षी लेखी आणि स्मृती इराणी या भाजपमधील 3 महिला नेत्यांची नावं प्रामुख्याने समोर येत आहेत. सध्या देशातील 15हून अधिक राज्यांमध्ये भाजप सत्तेत आहे. भाजपनं कोणत्याही राज्यात महिलेच्या खांद्यावर मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिलेली नाही. अशा परिस्थितीत दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून एखाद्या महिलेला जबाबदारी देणं हे पक्षासाठी एक मोठं राजकीय पाऊल मानलं जाईल. तुम्हाला काय वाटतं, दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी कोण असेल भाजपचा योग्य उमेदवार? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.